सीमा भागातील भाविकांचं श्रद्धास्थान आणि गडहिंग्लजचं ग्रामदैवत श्री काळभैरीची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातील 3 लाखांवर भाविकांनी उपस्थिती लावत काळभैरीचं दर्शन घेतलं. 2 दिवसांच्या या यात्रेत सुमारे 4 कोटींची उलाढाल झाली. गडहिंग्लजसह बड्याची वाडी, हडलगे आणि बहिरेवाडी अशा 4 गावची ही यात्रा शहराजवळच्या काळभैरी डोंगरावर झाली. गडहिंग्लजचं ग्रामदैवत असलेल्या काळभैरी देवाची यात्रा मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या मोठ्या गर्दीत पार पडली. यात्रेसाठी गुरुवारी मध्यरात्रीपासूनच गडहिंग्लज आगारानं जादा बस फेऱ्यांची सोय केली होती. याशिवाय ट्रक, ट्रॅक्टर, चारचाकी, रिक्षा, दुचाकी आणि बैलगाडीनंही भाविक यात्रेला आले होते. अश्विन गुरव यांच्या कुटुंबियांनी देवाची आकर्षक पूजा बांधली होती. दुपारी मंदिराभोवती सबीना झाली. यात्रेनिमित्त कापूर, साखर, मेवा मिठाईसह शीतपेय, खाद्यपदार्थ, खेळणे, पाळणे यांचे स्टॉल्स लावले होते. दुचाकी आणि चारचाकी वाहनांना डोंगरावर प्रवेशबंदी होती. पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था केली होती. हडलगेच्या बाजूने येणाऱ्या भाविकांच्या दर्शन रांगेसाठी कापडी मंडप घातला होता. गडहिंग्लजकडून जाणाऱ्या भाविकांना सभामंडपातून सोडण्यात येत होतं. पोलीस, गृहरक्षक दलाचे जवान भाविकांना सहकार्य करत होते. उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाच्या पथकानं भाविकांना मोफत वैद्यकीय सेवा दिली. टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशननं दुचाकींची मोफत दुरुस्ती केली. रात्रीच्या आरतीनंतर यात्रेची सांगता झाली. प्रशासन, हक्कदार, मानकरी, पंच, विविध पक्ष संघटना आणि भाविकांच्या सहकार्यानं यात्रा उत्साही वातावरणात पार पडली.